पर आठ समंदर अपना अंबर खोज ले अब तू अपने दम पर, फूक मार के धूल झाड़ ले, छोड़ छाड़ के सारे छप्पर. खोल दे पर, खोल दे पर, खोल दे पर.
शिक्षक बंधू भगिनींनो, मी Reshma Tamboli, नांद्रे विद्यालय नांद्रे येथे शिक्षिका म्हणून काम करत आहे. आपण शिक्षक म्हणून नेहमीच विद्यार्थ्यांना चांगल्यात चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी आपल्याला आवश्यक असते शैक्षणिक साधनांची. तर काही शैक्षणिक साधनं मी विद्यार्थ्यांच्याच मदतीनं तयार केलेली आहेत. चला तर मग आपण पाहूयात. सर्वप्रथम काही तक्ते की जे नेहमीच आपण वापरत असतो, हे तक्ते आपल्याला पाहायला मिळतील. तक्ते तर नेहमीच आपल्याला मदत करत असतात की जे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना टीचिंगसाठी मदत करत असतात. हे काही तक्ते तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये वर टायटल आणि आतमध्ये आपण त्यांची इन्फॉर्मेशन, जसं विद्यार्थी हल्ली ग्रीटिंग कार्ड बनवतात त्याच पद्धतीनं आपण हे तक्ते बनवू शकतो. इथं स्क्वेअर रूट्सचा एक तक्ता आहे, तोही तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी नंबर सिस्टीम की जो स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे, रॅशनल नंबर्स, इरॅशनल नंबर्स, थोडंसं इंटरेस्टिंग पद्धतीनं आपण तयार केल्यामुळं विद्यार्थ्यांना ह्याचा फार जास्त उपयोग होतो. त्याचबरोबर इथं काही मॉडेल्ससुद्धा आपण तयार केलेले आहेत. हे जे मॉडेल आहे हे आपण स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिओटाईड याच्यासाठी इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी हे तयार केलेलं आहे. आपण काही शेप्स आहेत की जे पाचवीच्या विद्यार्थ्यांना आपण दाखवू शकतो, नेहमीच घरी वापरले जाणारे असे शेप्स आपण त्यांना दाखवू शकतो आणि त्यांच्याकडून तयारही करून घेऊ शकतो. त्यानंतर नववीच्या विद्यार्थ्यांना गुणसूत्र शिकवताना ही आकृती तक्त्याच्या रूपामध्ये आपण त्यांना दाखवू शकतो. त्याचबरोबर त्यांनाही प्रेरित करू शकतो की या पद्धतीच्या आकृत्या त्यांनी काढाव्यात. त्याच्यानंतर अतिशय इंटरेस्टिंग असं काही बुकलेट्स आहेत की ही बुकलेट्स विद्यार्थ्यांना फार जास्त मदत करू शकतात सूत्रपाठ करण्यासाठी. इथं आपण पाहू शकतो एक छोटंसं बुकलेट आहे की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या आकृत्यांचं क्षेत्रफळ आहे. हे तयार करणंसुद्धा अतिशय सोपं आहे आणि असं जर आपण विद्यार्थ्यांकडून करून घेतलं तर अतिशय आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि विद्यार्थी मनानेच काय करू शकतात, हे पाठांतर करू शकतात. इथं तुम्ही पाहू शकता असे अनेक बुकलेट्स, क्वाड्रॅटिक इक्वेशन अतिशय टफ जाणारा घटक आहे की ज्या संदर्भातलं बुकलेट आपण करून घेतलेलं आहे. ह्याचा फायदा मुलांना गणित सोडवण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं करता येऊ शकतो. इथं आणखी काही बुकलेट्स आपण पाहू शकता, जसं की इथं वेगवेगळ्या संचांचे गुणधर्म, संच या घटकाशी रिलेटेड दहावीच्या विद्यार्थ्यांना, नववीच्या विद्यार्थ्यांना कामी येणारा असा हा भाग आहे. त्याचबरोबर इथं आपण पाहू शकता की गणित एक मधीलच काही गुणोत्तरामधील क्रिया ज्या आहेत, रेशो अँड प्रपोर्शन हा युनिट जो आहे त्याच्यासाठी हा घटक आपल्याला कामी येऊ शकतो. हे वेगवेगळे बुकलेट आपण विद्यार्थ्यांच्या मदतीनं प्रचंड संख्येनं करून घेऊ शकतो. त्याच्यानंतर इथं आपण काही मॉडेल्स तयार केले आहेत ते पाहूयात. चेतापेशीचा एक मॉडेल या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर या मॉडेलच्या सहाय्यानं विद्यार्थ्यांना ॲक्च्युली चेतापेशीची रचना आपण आकृतीपेक्षा अधिक चांगल्या रीतीनं समजावू शकतो. त्याचबरोबर इथं एक कॅलिडोस्कोप तयार केलेला आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला आठवी विज्ञानासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. त्यानंतर इथं आपण पाहू शकता की इयत्ता नववी विज्ञान भाग दोनमध्ये जे ऊतींचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये घनारूप अभिस्तर, स्तरित पट्टकी अभिस्तर, स्तंभीय अभिस्तर, सरळ पट्टकी अभिस्तर या पद्धतीचे ऊतींचे आपण मॉडेल्स तयार केले की जे जेणेकरून विद्यार्थ्यांना ऊती कशा असतात आणि त्यांची रचना कशी असते हे अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतं. इथे अजून एक मॉडेल आहे की जे मॉडेल आपल्याला विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या समीकरणांचे एक्सपान्शन फॉर्म्युले, विस्तार सूत्र पाठ करण्याला मदत करणार आहे. इथं आपण बघू शकता की A square A minus B bracket square याचा एक्सपान्शन फॉर्म्युला या ठिकाणी दिसतो. A plus B bracket square is equal to A square plus two A B plus B square. या पद्धतीनं थोडंसं इंटरेस्टिंग पद्धतीनं ज्या ज्या तासिकेला किंवा घरीसुद्धा आपण मुलांना हे काम लावू शकतो आणि ही एक्सपान्शन फॉर्म्युले विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे या मॉडेलचा उपयोग करून आपण मुलांकडून सूत्रपाठ करून घेऊ शकतो. वेगवेगळी जी मेन्सुरेशनचे घटक आहेत किंवा एक जे आपण म्हणतो आलेखाचे जे घटक आहेत त्याच्यासाठी हे मॉडेल उपयुक्त ठरू शकतं. महत्त्वाचा घटक म्हणजे डी एन ए रचना. डी एन ए जी आहे बऱ्याच मुलांना लक्षात येत नाही तोंडी सांगून, तर त्याच्यासाठी हे डी एन एचं मॉडेल अतिशय उपयोगी ठरू शकतो. डी एन एचं स्ट्रक्चर कसं असतं ते या मॉडेलच्या सहाय्याने आपण दाखवू शकतो. इथे आहे लिव्हरचं मॉडेल की ज्या लिव्हरच्या मॉडेलवरून आकृतीपेक्षाही मॉडेल आपल्याला खूप महत्त्वाची ठरतात. तर हे मॉडेल आपल्याला लिव्हरचं रचना स्पष्ट करण्यासाठी काम येऊ शकतं. इथे एक स्पिन डायग्राम, स्पिन चार्ट आहे की याच्यामध्ये आपण फॉर्म्युले पाठांतरासाठी आपण याचा उपयोग करू शकतो. आपण पाहू शकता की जिथं ब्लँक आहे त्या ठिकाणी आपण स्पिन केल्यानंतर वेगवेगळे फॉर्म्युलेज दिसू शकतात आणि या फॉर्म्युलेच्या आधारे विद्यार्थी पाठांतर सोप्या पद्धतीनं करू शकतात. काही इंडिकेटर्स आहेत की जे नॅचरल इंडिकेटर म्हणून आपण ओळखतो. तर अगदी साधे गुलाब, जास्वंदी यासारख्या वस्तू घेऊन, यांसारखे घरगुती पदार्थ घेऊन आपण हळद यांसारखे पदार्थांच्या साह्यानं आपण काही नॅचरल इंडिकेटर्स तयार करू शकतो, मुलांकडून करून घेऊ शकतो आणि याचा उपयोग विद्यार्थ्यांना त्या विषयामध्ये गोडी निर्माण करण्यासाठी होऊ शकतो. तर हे जे आहे हे टर्मरिक पेपर आहे की जे घरातल्या आपण हळदीच्या साहाय्याने केलेलं आहे. हे आहे ते हिबिस्कस पेटल्सचं आहे, म्हणजे जास्वंदीच्या पेपर आहे की ह्याच्यामधून आपल्याला आम्ल आम्लारी ओळखायला मदत होते. त्याचबरोबर गुलाबाच्या साह्याने केलेले सुद्धा काही पेपर्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर इथं आपण पाहू शकतो विद्यार्थ्यांना बॉन्ड फॉर्मेशन लक्षात येण्यासाठी केलेलं हे मॉडेल आहे. आयनिक बॉन्ड समजण्यासाठी N A C L formation कसं होतं हे दाखवलेलं आहे. इथं सुरुवातीला एन ए ॲटम म्हणजे सोडियम ॲटमची रचना कशी असेल हे दाखवलेलं आहे. यामध्ये जे आपण ॲटमचे इलेक्ट्रॉन्स दाखवलेले आहेत हे आपण काढू शकतो की हे काढल्यानंतर त्या विद्यार्थ्याला इलेक्ट्रॉन कसे जाऊ शकतात दुसरीकडं हे क्लिअर करू शकतो. या ठिकाणी लक्षात येतं की ज्यावेळी इलेक्ट्रॉन लूज होतो नंतर दिसणारी रचना या पद्धतीने असते.
या ठिकाणी क्लोरीन दिसतो. क्लोरीनमध्ये इनिशियली सेवन इलेक्ट्रॉन्स या आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये आहेत आणि ज्यावेळी नंतर त्याच्याकडे एक एक्स्ट्रा येणार आहे त्यावेळी इथं एट इलेक्ट्रॉन्स आपल्याला दिसून येतात आणि याचा उपयोग विद्यार्थ्यांना बॉन्ड फॉर्मेशन समजण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे करता येतो. त्याचबरोबर इथं आपलं दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रोबॅबिलिटी हा एक जो अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यामध्ये पत्त्यांच्या पानाचं एक उदाहरण नेहमीच असतं, तर त्यासाठी बऱ्याचदा मुलांचा गोंधळ असतो. फेस कार्ड्स, त्याच्यानंतर एस कार्ड्स या शब्दामध्ये त्यांचा गोंधळ होतो. त्याचबरोबर हार्ट, क्लब अँड शेड अशा पद्धतीनं मुलांना बऱ्याच गोष्टी लक्षात येत नाही. तर इथं जी आहे ती kings, queens, these are the face cards, these are the ace cards हे विद्यार्थ्यांना आपण याच्यावरून समजू शकतो. त्याचबरोबर इथं किती प्रोबॅबिलिटी येऊ शकते याच्यासाठी सुद्धा हे आपण मॉडेलचा यूज करू शकतो. तर विद्यार्थ्यांमध्ये प्रोबॅबिलिटीविषयी इंटरेस्ट निर्माण करण्यासाठी आणि गणितामधला गोंधळ कमी करण्यासाठी ह्या मॉडेलचा आपण खूप चांगल्या पद्धतीनं उपयोग करू शकतो. त्याचबरोबर हा एक मुद्दा आहे की जो शतमान स्तंभालेखावरील प्रश्न विचारण्यासाठी विद्यार्थ्यांना खूप खूप मदत करू शकतो. तर शिक्षक बंधू भगिनींनो, आपण या अशा अनेक पद्धतीनं शैक्षणिक मॉडेल्स तयार करू शकता आणि त्याच्या मदतीनं आपलं टीचिंग खूप खूप चांगल्या पद्धतीनं करू शकता. तर पाहूया पुन्हा एकदा मी तयार केलेल्या शैक्षणिक साहित्याची झलक.
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले आशाएं.